अशाच ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या महाराष्ट्र समाचार न्यूज चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. छत्रपती संभाजीनगर. भारतीय जनता पार्टीचे आमदार संजय केणेकर यांच्या पुढाकाराने भव्य कावड यात्रेचे आयोजन करण्यात आले. श्रावण महिन्याच्या प्रारंभानंतर शहरातील शिवमंदिरे भक्तांनी गजबजली असताना या यात्रेला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. कावड यात्रा सुरेवाडी येथून सुरुवात होऊन TV centre, Himayatbagh, जिल्हाधिकारी कार्यालय, शहागंज सिटी चौक, गुलमंडी मार्गे औरंगाबाद खडकेश्वर महादेव मंदिरात विसर्जित करण्यात आली. यात्रेत महादेवाची पिंड तसेच रामकृष्ण यांचे प्रतिकात्मक पुतळे विशेष आकर्षण ठरले. शिवभक्त, तरुण आणि महिला मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यात्रेला सुरुवात झाल्यानंतर अवघ्या 15 ते 20 मिनिटात पावसाला सुरुवात झाली. मुसळधार पावसातही भक्तांचा उत्साह कमी झाला नाही आणि जल्लोषात यात्रा पार पडली. शहरातील प्रमुख मार्गावरून गेलेल्या या मिरवणुकीला शिवभक्तांनी उत्साहात सामील होत धार्मिक वातावरण अधिकच रंगतदार केले.